लहान मुलांच्या मध्ये कॉन्सन्ट्रेशन ज्यावेळेला कमी पडतं ना, त्यावेळेला सगळ्यात पहिली गोष्ट आहे म्हणजे तुम्ही त्या पोरांच्या समोर त्यांना चंचल करण्यासाठीच्या किती गोष्टी ठेवताय. त्या गोष्टींमध्ये जर तुम्ही त्याला TV, mobile, computer देत असाल तर ते पोरगं चंचल होणार आहे. ही तुमची चूक आहे. पहिलं आई वडिलांनाच औषध द्यायची गरज आहे. दुसरी गोष्ट जी येते ना, त्याच्यामध्ये त्या पोरांच्या पोटातले जंत. मग ह्या पोरांच्या पोटात जंत असले ना की हे रात्रीची सू करायला लागतात. त्याचाच परिणाम म्हणून ती पोरं रात्रीचा दात खायला लागतात. त्याचाच परिणाम म्हणून ती चावळत असतात. त्यांच्या तोंडातून रात्री झोपताना लाळ गळत असते आणि त्याचाच अजून एक लक्षण म्हणून त्या पोरांची चंचलता वाढलेली असते. तर ह्या सगळ्या गोष्टी एकाच गोष्टीला येऊन बसतात आणि ते म्हणजे पोटातले जंत. आणि लहान मुलांच्यामध्ये ते खूप कॉमन आहेत, कारण त्यांची प्रकृतीच मुळात कफाची असते. लहान मुलांच्यामध्ये ऑब्व्हियसली कफ प्रकृती, पित्त प्रकृती, वात प्रकृती वेगळ्या आहेत, पण लहान मुलांच्यामध्ये कफ प्रधानता असते आणि म्हणून त्यांना हे प्रकार लगेच होतात. त्यामुळे जंतांची ट्रीटमेंट केली की ह्या सगळ्याच गोष्टी आपल्याला चांगल्या पद्धतीने मॅनेज करता येतात.